जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेमध्ये महत्त्वाचा जो काही घटक आहे तर तो घटक म्हणजे परिसर अभ्यास आणि या ठिकाणी बघा जे सामाजिक शास्त्र, तर त्या संदर्भात तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी तीस प्रश्न सध्या येतात आणि तीस गुणासाठी असतात. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही महत्त्वाचे मागच्या टीईटी परीक्षेमध्ये जे सध्या रिपीट झालेले प्रश्न आहे तर ते रिपीट सध्या आपण बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही पर्याय देण्यात आले आहे तर ह्या पर्यायाचं संपूर्ण विश्लेषण, प्रश्नाचं विश्लेषण देखील आपण बघणार आहोत. तर आवर्जून बघा, व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला येणारी जी काही टीईटी परीक्षा आहे तर त्याच्यामध्ये हे प्रश्न रिपीट होताना आपल्याला दिसून आलेले आहे. तर तुम्हाला जे काही नेक्स्ट आता देणार आहे परीक्षा तर त्याच्यामध्ये देखील फायदा ह्या ठिकाणी होऊ शकतो. तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आजचा जो काही महत्त्वाचा या ठिकाणी बघा प्रश्न आहे तर तो प्रश्न आपण बघूया. तर प्रश्न काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी तर समर्थ रामदासांचं काय, असं संदर्भात इथे जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न इथे विचारण्यात आला आहे. तर ह्या संदर्भात बघा हा जो प्रश्न होता तर तो टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये सध्या विचारण्यात आला होता. तर ऑप्शन इथे देण्यात आले आहे सज्जनगड, त्यानंतर बघा जाम, त्यानंतर चाफळ आणि शिवथरगड असे चार ऑप्शन इथे देण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण आधी बघूया, मग ह्या प्रश्नाचं जे उत्तर असेल ते तुम्हाला पुढे सांगतो. तर ह्या प्रश्नाचं जे काही स्पष्टीकरण आहे तर जे ऑप्शन इथे बघा देण्यात आले आहे तर पहिलं ऑप्शन काय होतं, सज्जनगड. तर सज्जनगड म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी बघा शिवाजी महाराजांचे एक महत्त्वाचा किल्ला आहे जो त्यांच्या राज्याभिषेकासाठी प्रसिद्ध होता. सज्जनगड महत्त्वाचा त्यांच्या राज्य राज्याभिषेकासाठी प्रसिद्ध असलेला तो किल्ला आहे. जांब काय होतं, तर जाम संदर्भात बघा समर्थ रामदासाचे एक आश्रम जिथे त्यांनी आध्यात्मिक शिक्षण इतरांना बघा दिले होते. तर जाम संदर्भात हे स्पष्टीकरण होतं. पुढचं स्पष्टीकरण आपण बघूया चाफळ संदर्भात. तर चाफळ काय होतं, तर समर्थ रामदासांचे महत्त्वाचे स्थान होतं जिथे त्यांनी बघा अनेकांना अनेक जी काही कार्य आहे तर ती कार्य सध्या समर्थ रामदासांनी केली होती. पुढचा ऑप्शन बघा जे काही शिवथरगड आहे तर शिवथरगड काय होतं, तर समर्थ रामदासांचे महत्त्वाचे आश्रयस्थान होते जिथे त्यांनी शिष्यत्वाची आणि ह्या ठिकाणी बघा प्रेरणा सध्या दिलेली होती. म्हणजे जे काही शिष्य तत्व आणि प्रेरणा सध्या शिवथर ह्या ठिकाणी बघा जे काही आहे ठिकाण तर त्या ठिकाणी सध्या समर्थ रामदासांनी दिली होती. तर आपल्याला जो प्रश्न काय विचारण्यात आला होता तर प्रश्न काय होता की शिवाजी महाराजांचं इथं बघा जे काही आहे तर ते शिवनेरी इथं ठिकाण देण्यात आलं आहे, तर समर्थ रामदासांचं नेमकं काय असणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं जे काही बालपण असेल तर ते संपूर्ण बघा त्यांचं शिवनेरी ह्या किल्ल्यावरती सध्या गेलेलं आहे. आणि ह्या प्रश्नामध्ये जे आपल्याला समर्थ रामदासांसंदर्भात इथे प्रश्न विचारण्यात आला होता तर त्या प्रश्नाचं जे काही उत्तर असणार आहे तर ते उत्तर म्हणजे ह्या ठिकाणी जो काही ऑप्शन बघा ऑप्शन क्रमांक चार देण्यात आला आहे, जे काही शिव शिवथरगड म्हणजे काय समर्थ रामदासाचे महत्त्वाचे आश्रयस्थान इथं आहे आणि जिथे त्यांनी शिष्यत्व आणि ह्या ठिकाणी बघा प्रेरणा सध्या दिली होती. तर ह्या प्रश्नाचं जे काही ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर ह्याचं असणार आहे. पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील प्रश्न काय आहे, तर इथं बघा शिवराय आपल्या सेवकांची किंवा सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत. महत्त्वाचा प्रश्न आहे.
का शिवराय आपल्या सेवकांची आणि सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक बघा कोणाचा दाखला देणार नाहीत अशा संदर्भात इथे प्रश्न दोन हजार एकवीसच्या टी ई टी परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आला आहे. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा प्रश्न तुम्ही वाचणार तर प्रश्न सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सध्या तुम्ही वाचायचा, कारण ह्या ठिकाणी जो काही प्रश्नाचा पॅटर्न आपल्याला लक्षात येत आहे तर तो पॅटर्न म्हणजे इथे बघा नकारात्मक सध्या पॅटर्न इथं लक्षात येत आहे. म्हणजे इथे लास्टमध्ये आपल्याला नाही असं ह्या ठिकाणी बघा विचारलेलं आहे. तर त्या संदर्भात जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शन इथे बघा, ऑप्शन काय आहे ह्या ठिकाणी पहिला ऑप्शन मदारी मेहतर, त्यानंतर कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर आणि बाजी घोरपडे. तर हे इथं ऑप्शन देण्यात आले आहे. तर आधी आपण ह्या जे काय ऑप्शन आहे तर त्या ऑप्शन संदर्भात स्पष्टीकरण आपण बघूया. तर स्पष्टीकरण बघा, आता इथे पहिलं जे ऑप्शन होतं तर ते ऑप्शन काय होतं मदारी मेहतर. तर हे कोण होते तर इथं बघा शिवरायांचे विश्वासू सहकारी होते आणि ज्यांच्यावर बघा त्यांनी विशेष काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. कान्होजी जेधे हे कोण होते तर शिवरायांचे सहकारी होते, पण त्यांच्या बघा त्यांच्या त्या काळामध्ये जी काही काळजीच्या संदर्भात इथं कमी उल्लेखनीय सध्या म्हटण्यात आलेलं आहे. दुसरं तिसरं काय आहे प्रतापराव गुजर. तर प्रतापराव गुजर कोण होते की शिवरायांचा प्रिय सेनापती होता. प्रतापराव गुजर कोण होता? शिवरायांचा प्रिय सेनापती होता आणि ज्यां ज्यांच्यावर त्यांनी बघा विशेष लक्ष दिले होते. चौथा ऑप्शन काय आहे बाजी घोरपडे हे कोण होते? शिवरायांचे हे महत्त्वाचे बघा सहकारी होते ज्यांच्यावर शिवरायांनी काळजी घेतली होती. तर ह्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारले आहे का जे शिवरायां शिवराय आपल्या सेवकांना सहकाऱ्यांना पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना बघा शिक्षक कोणाचा दाखला देणार नाहीत अशा संदर्भात इथे प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे जो काही शिक्षक आहे तर संबंधित ह्या ठिकाणी ह्या चारपैकी बघा कोणाचा दाखला सध्या देणार नाही. तर त्या संदर्भात जो काही ऑप्शन या इथं देण्यात आला आहे तर तो ऑप्शन म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे का जे सध्या बघा हे कान्होजी जेधे आहे तर हे शिवरायांचे बघा सहकारी होते, मात्र त्यांच्या जी काही काळजीच्या संदर्भात कमी उल्लेखनीय सध्या बघा इतिहासामध्ये माहिती मिळते. म्हणून ऑप्शन क्रमांक जो काही दोन आहे तर ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बाकी जे काही काळजी घेणारे या ठिकाणी बघा शिवरायांनी सध्या जी काही का काळजी घेतली होती तर ती मदारी मेहतर, त्यानंतर प्रतापराव गुजर आणि बाजी घोरपडे. तर ह्या संदर्भात बघा संबंधित जे काही शिवरायांनी आपल्या सेवकांची इथं पित्यासारखी काळजी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे शिवरायांसंदर्भातच इथं प्रश्न परत विचारण्यात आला आहे. तर हे जे प्रश्न आहे तर तुम्ही बघा जो सध्या शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तर जे क्रमिक पुस्तकं आहे त्याच्यामध्ये इयत्ता तिसरीपासून तर सातवीपर्यंत सध्या जी पुस्तकं आहे तर त्याच्यामध्ये इतिहासाची पुस्तकं सध्या बघा ह्या जो काही टॉपिक आहे समाजशास्त्र आणि परिसर अभ्यास संदर्भात तर ह्याच्यामध्ये जे शिवाजी महाराजांचे महत्त्वाचे धडे आहे तर ते धडे बघा वाचन करा. संपूर्ण प्रश्न त्या क्रमिक पुस्तकामधूनच सध्या आलेले आपल्याला इथं दिसून येत आहे. तर हे प्रश्न सध्या त्या पुस्तकामध्ये सध्या आहे आणि महत्त्वाचे जे काही म मागील टी ई टी परीक्षेमध्ये सध्या हे प्रश्न विचारण्यात आले आहे. तर मागच्या जे काही प्रश्नपत्रिका असेल तर त्या प्रश्नपत्रिकेमधले हे महत्त्वाचे प्रश्न आपण इथं घेत आहोत. तर प्रश्न काय होता, तर प्रश्न बघा, शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन पद कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे? हा प्रश्न टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आला होता. ऑप्शन काय देण्यात आले आहे, घोडदळ आहे, त्यानंतर पायदळ असेल, त्यानंतर बघा आरमार दल असेल, हेर खाते असेल, असे चार ह्या ठिकाणी ऑप्शन आहे. आता नेमकं ह्या चार ऑप्शनाचा स्पष्टीकरण आपण ह्या ठिकाणी पुढे बघूया. तर पहिलं काय आहे, घोडदळ. तर घोडदळ नेमकं काय होतं, तर ह्याच्यामध्ये बघा हे सैनिक घोड्यावर असतात. ह्याचं जे काही वैशिष्ट्य आहे घोडदळ संदर्भात, तर ह्या घोडदळमधले सैनिक आहे तर ते घोड्यावर असतात आणि शत्रूवर हल्ला करण्यासाठी किंवा गती साधण्यासाठी सध्या ह्या सैनिकांना वापरलं जातं. आणि ह्या ठिकाणी बघा बारगीर हे घोडदळातील उच्च पद आहे. दुसरा ऑप्शन काय होता, पायदळ. तर पायदळ नेमकं काय असतं, तर ह्या ठिकाणी बघा हे जमिनीवर चालणारे सैनिक असतात. पायदळ सामान्यतः युद्धाविक ठराविक ठिकाणी लढतात, पण त्यांना गती कमी असते. म्हणजे पायदळ सैन्याचं जे वैशिष्ट्य आहे तर ते युद्धात बघा ठराविक ठिकाणीच लढतात आणि त्यांना जी काही गती असेल तर ती गती सध्या कमी असते. तिसरं जे काय आहे बघा आरमार दल काय असतं, तर आरमार दल या ठिकाणी बघा हे समुद्रातील युद्धासाठी वापरले जाणारे जहाजाचे दल आहे. आरमार दलातील सैनिक जलयुद्धात तैनात केले जातात. म्हणजे जे काही जलमार्ग असेल, समुद्रमार्ग, तर त्या काळामध्ये आरमार दल सध्या तैनात केला जात होतो आणि ते समुद्रामध्ये सध्या वापरले जात होते. त्यानंतर हेर खाते हे काय आहे, तर हेर खाते हे गुप्त चालक किंवा बघा गुप्त माहिती मिळवण्यासाठी असलेल्या सैनिकांचा दल होता. म्हणजे एखादा शत्रू कुठं आहे किंवा कोणत्या ठिकाणी सध्या त्याचं पलायन होत आहे, तर त्या संदर्भात हेर खाते जे आहे तर ते एक गुप्त चालक होता. तो गुप्त माहिती येऊन राजांना सध्या देत होता आणि त्याचा जो काही कार्यात बघा गुप्तता आणि चपळता आवश्यक असते, ह्या संदर्भात हे त्यांचं महत्त्वाचं इथं वैशिष्ट्य होतं. तर आपल्याला प्रश्न इथं दोन हजार एकवीसमध्ये काय विचारण्यात आला आहे का जे शिवरायांच्या काळात बारगीर हे जे काही संबोधन असेल किंवा पद असेल तर हे पद बघा कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे असं इथं विचारलेलं आहे. आता बारगीर हे जे होतं तर हे महत्त्वाचं पद आहे आणि ते पद कोणत्या सैन्य दलाशी आहे, तर ह्या ठिकाणी बघा जे काही घोडदळ आहे तर घोडदळमध्ये बारगीर जे होतं तर ते बारगीर बघा महत्त्वाचं उच्च पद ह्या ठिकाणी त्या काळामध्ये घोडदळामध्ये मानलं जायचं. म्हणून जो काही ऑप्शन आहे इथे तर ऑप्शन बघा घोडदळ हे जे ऑप्शन आहे तर हा घोडदळ ऑप्शन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर हे ह्याच्यावरनं तुम्हाला जे काही चार किंवा पाच जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न इथं तयार होऊ शकतात. तर हे तुम्हाला बघा त्यांनी दोन हजार एकवीसला घोडदळ संदर्भात प्रश्न विचारला, तर पुढची जी काही क्वेश्चन बँक असू शकते तर ती पायदळवर असू शकते, आरमार दलवर असू शकते किंवा हेरघात्यावर सध्या प्रश्न ते विचारू शकतात. म्हणून हे जे काही स्पष्टीकरण होतं तर हे स्पष्टीकरण महत्त्वाचं आपल्याला याच्यावरनं इतर जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न सध्या बघा इथं आपल्याला बन बनलेले दिसून येईल. तर आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. तर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे तर बघा, भारतीय संविधानानुसार खालील पर्यायापैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? तर इथं बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा. तर इथं देखील नकारात्मक जो काही निगेटिव्ह प्रश्न आहे तर तो सध्या इथं विचारण्यात आला आहे. तर भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोण ह्या ठिकाणी बघा कोणता मूलभूत अधिकार नाही आहे. तर घाई गडबडीने आपण काय करतो की मूलभूत अधिकार कोणता आहे म्हणून ह्या ठिकाणी जे काही प्रश्नाचं ऑप्शन असेल त्याला आपण टिक करून सध्या पुढेही जात असतो. पण जो प्रश्न असतो तर तो प्रश्नाचं उत्तर सध्या बघा चुकीचं असल्यामुळे आपल्याला जे काही अंतिम पासिंगला एक मार्क दोन मार्काने सध्या आपण बघा क्वालिफाय होता होता त्या ठिकाणी राहून जातो. म्हणून प्रश्न आहे तो प्रश्न सुरुवातीपासून शेवटपर्यंत सध्या वाचायचा. तर इथं जो प्रश्न होता महत्त्वाचा तर तो प्रश्न म्हणजे जो काही भारतीय संविधानानुसार खालीलपैकी बघा कोणता मूलभूत अधिकार नाही अशा संदर्भात प्रश्न आहे. तर इथं ऑप्शन काय देण्यात आले आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार, घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार. तर ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर असेल तर ते उत्तर आपण पुढे बघूया. त्या संदर्भात बघा संपूर्ण स्पष्टीकरण पुढे आपण बघूया. तर स्पष्टीकरण बघूया. त्याच्यामध्ये बघा आता धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, तर नेमका धर्म स्वातंत्र्याचा अधिकार काय आहे तर आर्टिकल बघा महत्त्वाचं पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये दिलेला ह्या ठिकाणी बघा धर्म स्वातंत्र्याचा अधिकार सध्या आर्टिकल जे आहे पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये दिले गेलं आहे. आणि या अंतर्गत प्रत्येकाला धर्म स्वीकारण्याचा, आचरण करण्याचा आणि प्रचार करण्याचा अधिकार सध्या संविधानाने आपल्या जे काय आर्टिकल आहे तर ते पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान सध्या बघा देण्यात आलं आहे. मतदानाचा अधिकार बघा पुढचा ऑप्शन काय होतं, मतदानाचा अधिकार. तर हे काय आहे तर हे मतदानाचं मूलभूत अधिकार नाही, बरोबर. तर हा भारतीय संविधानाच्या जे कलम बघा तीनशे सव्वीसच्या कलमात योजलेला आहे. म्हणजे जे काही मतदानाचा अधिकार आहे तर ते भारतीय संविधानामध्ये तीनशे सव्वीस जे कलम आहे तर त्याच्यामध्ये सध्या नमूद आहे आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, परंतु हा अधिकार सध्या मूलभूत अधिकारमध्ये समाविष्ट होत नाही. पुढचा ऑप्शन काय होता, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार. तर आर्टिकल जे बघा एकोणतीस आणि तीस मध्ये सध्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार दिले गेले आहे आणि या संदर्भात महत्त्वाचं अल्पसंख्याक समूहांना त्यांच्या संस्कृतीचे संरक्षण आणि शिक्षणाचा अधिकार ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आला आहे. तर आर्टिकल लक्षात असू द्या, शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार आर्टिकल या ठिकाणी एकोणतीस आणि तीसमध्ये नमूद आहे. पुढचा या ठिकाणी ऑप्शन काय होता की घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार. तर आर्टिकल बत्तीसमध्ये सध्या ह्या संदर्भात नमूद आहे आणि या अंतर्गत नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्काची अडचण झाल्यास न्यायालयात जाण्याचा अधिकार महत्त्वाचं आर्टिकल बत्तीस आहे तर त्याच्यामध्ये सध्या नमूद करण्यात आलेलं आहे. तर हे एक महत्त्वाचं स्पष्टीकरण होतं. तर ह्याच्यावरती तुम्हाला बरेचसे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न याच्यावरती तयार होऊन तुम्हाला विचारले जाऊ शकतात पुढील टी ई टी परीक्षेमध्ये. तर प्रश्न काय होता का आपल्याला इथं जो काही मूलभूत अधिकार आहे तर तो मूलभूत अधिकार नाही अशा संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर मूलभूत अधिकार ह्या ठिकाणी बघा धर्म धर्म स्वातंत्र्याचा जो काही अधिकार आहे तर तो अधिकार बघा इथं आपल्याला मूलभूत अधिकार या ठिकाणी आहे. त्यानंतर इथं बघा शैक्षणिक आणि सांस्कृतिक जो अधिकार आहे तर तो देखील सध्या आपला मूलभूत अधिकार आहे. त्यानंतर घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार हा देखील मूलभूत बघा अधिकार आहे. मात्र मतदानाचा जो काही अधिकार आहे तर तो मतदानाचा अधिकार या ठिकाणी जो मूलभूत अधिकारामध्ये सध्या बघा समाविष्ट करण्यात आलेला नाही. तर हा फक्त जो काही आहे तर तो भारतीय नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, परंतु हा अधिकार मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट नाही. म्हणून जे काही ऑप्शन आपलं इथं देण्यात आलं आहे तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर हे संपूर्ण बघा मूलभूत अधिकार धर्मस्वातंत्र्याचा आहे, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार हा देखील आहे आणि घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार हा देखील आहे. मात्र मतदानाचा अधिकार हा मूलभूत अधिकार नाही. तर तो ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर आपल्याला मूलभूत अधिकार नाही अशा संदर्भात इथं विचारण्यात आला होता टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दोन, बरोबर. तर हे संपूर्ण जे काही प्रश्न असेल तर ते पी डी एफ आपली टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. विल ह्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथे फ्री तुम्हाला बघा संपूर्ण जे काही नोट्स असेल, इतर माहिती असेल ती तुम्हाला वेळोवेळी तिथे मिळत जाईल. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा प्रश्न काय आहे बघा, किमान पंधरा व कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेत असते अशा संदर्भात इथे प्रश्न हा देण्यात आला आहे. तर प्रश्न काय आहे व्यवस्थित समजून घ्या. किमान पंधरा व कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेत असते? तर इथं ऑप्शन काय आहे, नगरपंचायत, त्यानंतर बघा पंचायत समिती, नगर परिषद, ग्रामपंचायत. तर ह्या संदर्भात इथे प्रश्न विचारला आहे. म्हणजे जी काही सदस्य संख्या आहे तर ती सदस्य संख्या नेमक्या कोणत्या स्थानिक जे काही शासन संस्थेमध्ये इथं बघा पंधरा व कमाल पंचेचाळीस एवढी सदस्य संख्या कुठं असते असं विचारलेलं आहे. तर ऑप्शनचे आपण स्पष्टीकरण बघूया. तर स्पष्टीकरण इथं बघा, स्पष्टीकरण काय आहे, नगरपंचायतचं काय असतं की नगरपंचायत जी आहे ती स्थानिक शासन संस्थेमध्ये इथं किती असतात तर नऊ ते एकतीस सदस्य असतात. आणि हा जो आहे तर तो ग्रामीण आणि लहान शहरासाठी असतो नगरपंचायत, हे एक लक्षात असू द्या. याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरं काय आहे, पंचायत समिती. आता पंचायत समिती काय असते तर या संस्थेमध्ये पंधरा ते तीस सदस्य असतात आणि ही जी संस्था आहे तर ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये असते. पंचायत समिती म्हणजे त्या ठिकाणी बघा तालुका स्तरावरती असते आणि त्यांची सदस्य संख्या किती असते तर पंधरा ते तीस सदस्य असतात. पुढचं ऑप्शन काय होता तर नगर परिषद. आता नगर परिषदमध्ये किमान किती असतात तर पंधरा ते पंचेचाळीस सदस्य असतात आणि हे जे सदस्य आहे तर हे सदस्य शहराच्या व्यवस्थापनासाठी असतात. पुढचं काय होतं ऑप्शन तर ग्रामपंचायत. तर ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात तर बघा पाच ते तीस सदस्य असतात, म्हणजे ह्या दरम्यान सध्या सदस्य असतात आणि हे ग्रामीण स्तरावर सध्या असतात. तर हे जे काही महत्त्वाचे चार ऑप्शन इथं देण्यात आलेले आहे. तर इथं नगर पंचायतमध्ये किती असतात, नऊ ते एकतीस सदस्य दरम्यान असतात, पंचायत समितीमध्ये पंधरा ते तीस, नगर परिषदेमध्ये पंधरा ते पंचेचाळीस आणि ग्रामपंचायतमध्ये पाच ते तीस. तर आपला जो काही प्रश्न होता, प्रश्न काय होता का जे पंधरा, तर ह्या ठिकाणी बघा जे सध्या पंधरा व कमाल पंचेचाळीस हा जो प्रश्न आहे, पंधरा आणि पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेत आहे अशा संदर्भात इथे प्रश्न आहे. म्हणजे पंधरा ते पंचेचाळीस दरम्यान. तर इथं आपण स्पष्टीकरण बघितलं की पंधरा ते पंचेचाळीस दरम्यान ह्या ठिकाणी बघा कुठं आहे, तर पंधरा ते पंचेचाळीस दरम्यान ह्या ठिकाणी आहे. म्हणजे जे काही नगर परिषद आहे तर नगर परिषदमध्ये सध्या जी काही संख्या आहे तर ती संख्या किती असते, तर इथं बघा पंधरा ते पंचेचाळीस दरम्यान नगर परिषदमध्ये असते. आणि नगर परिषद कुठे असते, तर शहराच्या व्यवस्थापनासाठी नगर परिषद सध्या काम करत असते. म्हणून ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर इथं ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. नगर परिषदमध्ये सध्या पंधरा ते पंचेचाळीस सदस्य संख्या त्या ठिकाणी असते. तर महत्त्वाचा प्रश्न होता, तर ह्यावरती देखील तुम्हाला प्रश्न हे विचारू शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील राज्यपालाशी संबंधित विसंगत बाब कोणती अशा संदर्भात इथे प्रश्न विचारण्यात आला आहे. म्हणजे जे काही राज्यपाल आहे तर त्या राज्यपालाशी संबंधित विसंगत बाब कोणती, तर हा प्रश्न टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये आता इथे ऑप्शन काय देण्यात आले की राज्यपाल संदर्भात प्रश्न आहे, तर राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात. दुसरं काय आहे, राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात, इथं नसतात आहे. राज्याबाहेरील व्यक्ती असतात. त्यानंतर चौथा ऑप्शन राज्यातील कार्यकारी मंडळात समावेश नसतो. तर ह्या संदर्भात इथं चार स्टेटमेंट सध्या राज्यपाल जे पद आहे तर त्या पदासंदर्भात इथं देण्यात आले आहे. तर ह्याच्यामधला आपल्याला विसंगत जी काही बाब आहे तर ती सध्या ओळखायची आहे. विसंगत म्हणजे इथं जे काही लागू नसलेली जी गोष्ट आहे तर ती सध्या आपल्याला शोधायची आहे. तर ह्या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण पुढे बघूया. तर ह्या प्रश्नाचं स्पष्टीकरण इथं बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, पहिलं स्पष्टीकरण पहिलं स्पष्टीकरण इथे बघूया. तर पहिलं काय आहे, राज्याचे घटनात्मक जे काही प्रमुख आहे तर ते असतात. तर त्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे की राज्यपाल हे बघा राज्याचे घटनात्मक प्रमुख म्हणून कार्य करतात, म्हणजे ते घटनात्मक जे प्रमुख आहे तर ते म्हणून कार्य करतात. दुसरं काय आहे, राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात. तर राज्यपाल बघा कार्यकारी प्रमुख नसतात, तर ते मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ कार्यकारी प्रमुख असतात. म्हणजे राज्यपाल आहे तर ते कार्यकारी प्रमुख नसतात, तर ते प्र-, जे काही कार्यकारी प्रमुख कोण असतं तर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ हे कार्यकारी प्रमुख जे असतात. तिसरं ऑप्शन काय आहे तर, तर या ठिकाणी बघा राज्याबाहेरील व्यक्ती असतात, तर हे विसंगत विधान आहे. राज्यपाल बघा सामान्यतः त्या राज्यातले किंवा त्यांच्याशी संबंधित व्यक्ती असतात जेव्हा ते नियुक्त केले जातात, परंतु ते राज्याबाहेरील असू शकतात. यामुळे हे विधान नेहमीच खरे नाही. म्हणजे जो काही राज्यपाल असतो तर ते राज्यपाल, अ, ह्या ठिकाणी बघा राज्याबाहेरील व्यक्ती असतात, तर हे विधान सध्या विसंगत विधान आहे, कारण राज्यपाल सामान्यतः राज्यातले किंवा त्यांच्याशी संबंधित, अ, व्यक्ती असतात जेव्हा त्यांची नियुक्ती केली जाते, परंतु ते राज्याबाहेर देखील असू शकतात. तर हे जे विधान आहे तर ते नेहमीच खरे नाही अशा संदर्भात इथे स्टेटमेंट म्हणता येईल. चार नंबरचं ऑप्शन काय होतं की राज्यातील कार्यकारी मंडळात समावेश नसतो राज्यपालाचा. तर बघा राज्यपाल कार्यकारी मंडळाचा भाग नसतो, परंतु तो त्याच्या कार्यकारी मंडळाच्या कार्यामध्ये बघा भूमिका निभावत असतो. तर जो आपल्याला प्रश्न काय विचारण्यात आला आहे, का प्रश्न काय होता का ह्या ठिकाणी विसंगत बाब आपल्याला राज्यपाल ह्या पदासंदर्भात इथं विचारण्यात आली आहे. तर विसंगत बाब नेमकी कोणती असणार आहे, तर तो ह्या ठिकाणी बघा ऑप्शनमध्ये जसं सांगितलं आहे या इथं ऑप्शन क्रमांक जो आहे तर तो ऑप्शन क्रमांक म्हणजे तीन नंबरचं या ठिकाणी स्टेटमेंट आहे. तर बघा राज्यपा या ठिकाणी जो काही राज्यपाल आहे तर तो राज्याबाहेरील व्यक्ती असतात, हे जे विधान आहे तर ते विधान सध्या विसंगत इथं देण्यात आलं आहे. आणि म्हणून सध्या जो काही ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन राज्याबाहेरील व्यक्ती, ते ह्या ठिकाणी जो काही ऑप्शन आहे तर ह्या प्रश्नाचं ऑप्शन सध्या असणार आहे. तर राज्यपालांसंदर्भात देखील इथे प्रश्न टी ई टी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर महत्त्वाचा I am P प्रश्न होता. तर पुढील प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतात म्हणजे जो काही सह्याद्री प्रदेश आहे तर त्या संदर्भात इथं प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न. तर महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतीय प्रदेशात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या, अशा संदर्भात दोन हजार एकवीसमध्ये टी ई टी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर हा प्रश्न बघा, तर त्या संदर्भात इथे ऑप्शन काय आहे, तर कोरकू वारली, वारली कोकणा, कोकणा भील आणि भील कोरकू. तर ह्या चार ऑप्शनमधील जे काही सह्याद्री पर्वतीय प्रदेश आहे तर त्याच्या प्रदेशामध्ये जे आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या, तर ह्या संदर्भात इथे प्रश्न विचारण्यात आला आहे. तर आता ह्या प्रश्नाचे जे काही ऑप्शन आहे तर त्या ऑप्शनाचं आपण इथं बघा स्पष्टीकरण बघूया. तर आधी जी प्रमुख जी जात आहे तर कोरकू वारली बघा, एक नंबरचा ऑप्शन होता कोरकू वारली. तर कोरकू वारली कुठे आढळते, तर बघा कोरकू वारली जमात मुख्यतः मा या ठिकाणी मध्य महाराष्ट्रात आढळते, परंतु वारली प्रमुखतः सह्याद्रीत आढळते, बरोबर. म्हणजे जी कोरकू जमात आहे तर ती जमात मुख्यतः कुठे आढळते, मध्य महाराष्ट्रात. आणि वारली कुठे आढळते तर मुख्यतः ती सह्याद्रीत आढळते. दुसरा ऑप्शन काय होतं, वारली आणि कोकणा. तर वारली आणि कोकणा या दोन्ही जमाती सह्याद्रीच्या पर्वतीय प्रदेशात आढळतात. वारली हे चित्रकला आणि शेतकऱ्यांच्या पारंपरिक पद्धतीसाठी प्रसिद्ध आहे, तर कोकणा बघा जलाशयाच्या जवळ आढळतात. तर हे आपल्यासाठी I am P सध्या इथे असणार आहे. त्यानंतर कोकणा आणि भील हे कुठे आढळतात, तर भील जमात प्रामुख्याने पश्चिम भारतात आढळते, म्हणजे नंदुरबार, जळगाव, धुळे ह्या साईडला सध्या भील जमात सध्या या ठिकाणी आढळते. तसेच सर्वात जास्त भारताच्या पश्चिम भागामध्ये आढळते. तर परंतु ती बघा सह्याद्री पर्वतरांगेत देखील आढळते, तरीही कोकणा विशेषतः समुद्र किनाऱ्याजवळ आढळते. त्यानंतर भील आणि कोरकू कुठे आहे, तर बघा भील आणि कोरकू या दोन्ही जमाती सह्याद्रीत आढळतात, परंतु वारली आणि कोकणा यांचा जो काही संबंध आहे तर तो संबंध या ठिकाणी घनिष्ठ आहे. तर इथं जो प्रश्न सध्या विचारण्यात आला आहे तर तो प्रश्न काय होता आपल्याला, तर प्रश्न बघा व्यवस्थित समजून घ्या. तर प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतात म्हणजे जो काही सह्याद्री पर्वताचा जो काही टप्पा आहे, प्रदेश आहे, तर त्या प्रदेशामध्ये जे काही आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमात इथे विचारण्यात आलेल्या आहे. तर प्रमुख आदिवासी ज्या जमात आहे ज्या की सह्याद्री पर्वतीय प्रदेशामध्ये आढळतात तर त्या कोणत्या आहे? तर इथं जे काही ऑप्शन बघा देण्यात आला आहे, तर प्रमुख जी सध्या ह्या ठिकाणी ऑप्शन काय आहे तर ऑप्शन बघा वारली आणि कोकणा. तर ह्या सध्या ह्या ठिकाणी बघा वारली आणि कोकणा या दोन जमाती आहेत तर त्या सह्याद्री पर्वतीय प्रदेशात आढळतात. वारली जी जमात आहे तर ती वारली जमातीचं बघा वारली हे चित्रकला आणि शेतकऱ्यांच्या पारंपरिक पद्धतीसाठी प्रसिद्ध आहे. आणि कोकणा काय करते तर कोकणा जी आहे तर ते जलाशयाजवळ राहते आणि जे काही मासेमारी वगैरे असेल तर ते ते काम देखील त्या ठिकाणी ती करत असते. म्हणून वारली आणि कोकणा ह्या प्रमुख जे जमाती आहेत तर ते सह्याद्री पर्वतीय प्रदेशात सध्या आढळतात. तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर होतं तर ते उत्तर म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. वारली आणि कोकणा हे पर्वतीय प्रदेशामध्ये सह्याद्रीच्या जे काही पर्वतीय प्रदेशात आहे त्या त्याच्यामध्ये सध्या आदिवासींच्या जमाती आढळतात. तर हा महत्त्वाचा प्रश्न होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून द्या, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मागे देखील आपण महत्त्वाचे I am P क्वेश्चनवरती video upload आहे ते देखील तुम्ही बघू शकता. प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील जलसिंचन क्षेत्रात विचार करता सर्वसामान्यपणे जलसिंचन साधनाचा वापरानुसार बघा सर्वात जास्त व कमी अशी जोडी दर्शवणारा पर्याय कोणता? हा दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर जे काही महाराष्ट्रात बघा जलसिंचन क्षेत्राचा विचार करताना सर्वसामान्यपणे जलसिंचन साधनाचा वापरानुसार सर्वात जास्त व सर्वात कमी अशा पद्धतीने आपल्याला सर्वात जे काही जास्त आणि सर्वात कमी जी जोडी दर्शवणारा योग्य पर्याय इथं विचारलेला आहे. तर ऑप्शन काय आहे? कालवा व उपसा, त्यानंतर काय आहे कालवा व तलाव, विहीर व उपसा, विहीर आणि तलाव. तर हे चार ऑप्शन इथे देण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नासंदर्भात आपल्याला सर्वात जास्त आणि सर्वात कमी असणारी जी काही जोडी आहे तर ती सध्या इथं जलसिंचन साधनाच्या वापरानुसार आपल्याला ओळखायला लावलेली आहे. तर ह्या प्रश्नाचं स्पष्टीकरण बघूया. तर प्रश्नाचं स्पष्टीकरण इथं देण्यात आलं आहे. तर बघा कालवा आणि उपसा संदर्भात काय आहे तर कालव्यातून जलसिंचन करणे हे महाराष्ट्रात सर्वात जास्त वापरले जाते, कारण जलसिंचन योजनेत बघा कालव्याचा मोठा समावेश आहे आणि उप जे काही उपसाव्याचा वापर तुलनेने कमी असतो, कारण उपसा जो आहे तर तो जलसिंचन अधिक श्रमदायी व खर्चिक असू शकतो. दुसरं काय आहे कालवा आणि तलाव ही जोडी आहे. तर त्या संदर्भात काय आहे तर कालवाचा वापर अधिक आहे परंतु तलावाचा वापर जलसिंचनासाठी कमी असतो. विहीर आणि उपसा संदर्भात देण्यात आलंय का विहिरीचा वापर आहे पण उपसाच्या ह्या ठिकाणी बघा उपसाचा वापर सामान्यतः कमी प्रमाणात होतो. विहीर आणि तलाव जी जोडी देण्यात आली आहे तर त्या संदर्भात विहिरीचा वापर बघा अधिक प्रमाणात असतो परंतु तलावाचा वापर कमी प्रमाणात असतो. तर ह्या ठिकाणी जो काही कालवा आणि उपसा हा जो पर्याय आहे तर तो पर्याय बघा ह्या प्रश्नासाठी योग्य उत्तर म्हणून आपल्याला म्हणता येईल, कारण कालवा आणि उपसा ह्याच्यामध्ये बघा कालव्यामध्ये सर्वात जास्त इथं जे काही स्पष्टीकरण आहे तर ते स्पष्टीकरणामध्ये काय आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कालवा आहे तर कालवा ह्याच्यामध्ये कालव्यातून जलसिंचन करणे हे महाराष्ट्राला सर्वात जास्त बघा वापरले जाते, म्हणून कालवा आणि जो काही कारण काय आहे तर जलसिंचनाच्या ज्या योजना आहे तर त्या योजनेत कालव्याचा मोठा समावेश आहे आणि इथं जे काही उपसा प्रकार आहे तर उपसाच्या वापरच्या तुलनेने तर तो कमी आहे. म्हणजे सगळ्यात जास्त कालव्याचा वापर होतो आणि उपसाचं कमी होतं. कारण काय तर उपसा जे आहे तर ते जलसिंचन अधिक श्रमदायी आणि खर्चिक असू शकतं, म्हणून ऑप्शन क्रमांक इथं जो एक नंबरचं ऑप्शन देण्यात आलं आहे तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कालवा आणि उपसा हे म्हणता येईल. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न इथे विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न तर असे जे काही महत्त्वाचे इथे जे प्रश्न आहे तर ते प्रश्न आता ह्या कालव्यासंदर्भात देखील तुम्हाला इथं चार ते पाच प्रश्न सध्या बघा तयार होतात. तर इथे महत्त्वाचे हे कालव्यासंदर्भात प्रश्न होते. तर असे जे काही महत्त्वाचे प्रश्न सध्या टी ई टी परीक्षा दोन हजार एकवीसमध्ये महत्त्वाचे इथे विचारण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नासंदर्भात तुम्हाला इतर जी काही माहिती होती तर ती माहिती देखील सध्या इथे बघा आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली आहे, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इतर प्रश्न देखील सध्या या ठिकाणी बनवता येईल. आणि जे येणारी टी ई टी परीक्षा असेल तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये ह्याच्यावर देखील बघा आज जर त्यांनी नगरपंचायतवरती प्रश्न विचारला आहे दोन हजार एकवीसमध्ये तर पुढच्या वेळेला आपल्याला नगरपंचायत, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा नगर परिषद ह्या घटकावरती पुन्हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. म्हणून जे काही एक्स्ट्रा जी ही जी स्पष्टीकरणासंदर्भात माहिती होती तर ती माहिती बघा आपल्यासाठी महत्त्वाची होती. तर आवर्जून ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. तर ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला जे काही टी ई टी परीक्षेमध्ये बघा निश्चितच फायदा ह्या ठिकाणी होऊ शकतो. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर ते प्रश्न बघा आपण वेळोवेळी दररोज सध्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करू. तसेच बघा इतर जे काही घटक असेल त्याच्यामध्ये सायन्सच्या असेल, त्यानंतर जे काही हिंदी संदर्भात जे घटक असेल, प्रश्न असेल तर त्या संदर्भात देखील लवकरच आपण व्हिडिओ अपलोड करू. तर हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता, आवर्जून शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे जे महत्त्वाचे व्हिडिओ असेल ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर भेटू आपण महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकमध्ये. ह्या जो पी डी एफ आहे, संपूर्ण पी डी एफ ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.